स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची मोठी कारवाई. कागल तालुक्यातील माद्याळ येथील दिनकर कृष्णा राणे वय 75 यांच्याकडून शेतात लावलेला 21 किलो 957 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी अवैध अंमली पदार्थाचा साठा आणि विक्री व शेती करीत असलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथके तयार करून रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेत असताना पोलीस अंमलदार समीर कांबळे यांना माहिती मिळाली की माद्याळ गावात असलेल्या कोंडार या ठिकाणी असलेल्या ऊसाच्या शेतामध्ये एकाने गांजाच्या झाडाची लागवड केल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालंधर जाधव यांनी आपल्या पोलीस पथकासह सदर ठिकाणी जाऊन छापा टाकला असता दिनकर राणे यांना ताब्यात घेतले व त्यांच्याकडील 21 किलो 957 ग्रॅम वजनाचा ओला गांजा व इतर साहित्य असा एकूण 2,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्यांच्यावर मुरगुड पोलीस ठाण्यात NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्याला पुढील तपासासाठी मुरगुड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस समीर कांबळे, अशोक पवार, राजू कांबळे, प्रशांत कांबळे यांच्यासह आदींनी ही कारवाई केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.